आज आपण करतोय डाळ कांदा. अगदी साधी आणि सोपी recipe आहे आणि झटपट पण तयार होते आणि मसालेसुद्धा फार कमी लागतात. तर चला आपण किचनमध्ये जाऊन लगेच करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर डाळ कांद्यासाठी मी इथे एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चण्याची डाळ स्वच्छ धुवून ती मी रात्रभर पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे. आणि सोबत आपल्याला मसाले लागणार आहेत, त्यासाठी घेतलेला आहे एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा साधं तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घातलेले आहे, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक चमचा लसूण आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं. बस एवढेच मसाले आपल्याला लागणार आहे. आणि आणखी तर आता आपल्याला डाळ कांदा करायचा आहे, तर त्यासाठी अर्थातच आपल्याला कांदा जास्त लागणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे. आवडीनुसार आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. इतकं साहित्य आपल्याला डाळ कांदा करण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी आपण डाळ आधी कुकरला लावून शिजून घेऊया आणि थंड करूया. कुकर थंड होते तोपर्यंत आपण कांदा कट करून घेऊया. बारीक छान असा कांदा आपण कट करून घेऊ आणि टोमॅटोसुद्धा आपण बारीक कट करून घेऊया. तर आता कांदा झालेला आहे आपला कट करून आणि टोमॅटो पण कट करून घेऊया. मग कुकर थंड झालेला आहे, आता आपण उघडून बघूया. तर हे बघा, डाळ आता आपली मस्तपैकी शिजलेली दिसते आहे. थोडंसं जेवढं पाणी डाळ शिजायला लागणार आहे आपण तेवढंच घातलेलं होतं, तर डाळ चांगली शिजलेली आहे मस्तपैकी. आता आपण फोडणीची तयारी, गॅस चालू केला आहे, मीडियम गॅस ठेवलेला आहे, तेल पण गरम झालेलं आहे. डाळ कांदा थोडासा आपल्याला चमचमीत करायचा आहे, त्यासाठी दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि सर्वात आधी मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातलेले आहे. जिरे फुलल्यानंतर कांदा घातला आणि कांदा जळू नये म्हणून थोडंसं आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा जळणार नाही. आणि त्याला आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करूया. एक मिनिटभर कांदा परतला की मग लसूण पेस्ट घालायची आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही. तर आता हा अर्धा कांदा आपल्याला अर्धा फिफ्टी पर्सेंट कांदा इथे ट्रान्सपरंट झालेला आहे. वरून घातलेला आहे कढीपत्त्याची पानं. जर तुम्हाला लाल तिखटाऐवजी हिरवं तिखट टाकायचं असेल तरीसुद्धा टाकू शकता. आणि आता वरून आपण टोमॅटो घातलेला आहे, बारीक कट केलेला आहे, त्याला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता टोमॅटोलासुद्धा तेल चांगलं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे इथे. आता मस्तपैकी छान असं मिक्स झालेलं आहे आणि वरून आता इथे घातलेलं आहे हिंग. हिंग घातल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. हळद घातलेली आहे, अगदी थोडासा छोटा अर्धा चमचा.
आणि वरून आपण धन्याची पावडर घातलेली आहे, लाल तिखट. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. याला पण तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, छान असा लाल चुटुक. आता थोडंसं आपण इथे पाणी घालूया, थोडंसं म्हणजे खाली लागणार नाही कांदा. आणि वरून इथे आपण घातलेले आहे शिजलेली डाळ. पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि गरम पाणी आपल्याला किती लागणार आहे, पातळ किंवा घट्ट त्यानुसार इथे घालायचं आहे. तर मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, वरून मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण वरून मसाला घालूया. आपल्याकडे कोणता मसाला आहे, गरम मसाला किंवा काळा मसाला, कोणताही मसाला घातला तरी चालेल. मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे किंवा कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालणार आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे जास्त वेळ उकळायची गरज नाही, आपण पाच सहा मिनटं याला छान मीडियम गॅसवर उकळून घेऊया. कोथिंबीर पण घातलेली आहे आणि कसुरी मेथीसुद्धा मी इथे घातलेली आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. आता हे पाच सहा मिनटं मस्तपैकी उकळून घेऊया आणि नंतर पाच सहा मिनटं लो फ्लेमवर आपण उकळून घेऊया. तर आता पाच ते सहा मिनटं छानपैकी मीडियम गॅसवर उकळलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण अगदी लो गॅसवर याला पाच सहा मिनटं आणखी उकळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली अगदी झटपट भाजी तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आपल्याला जेव्हा भाजीला नसेल तेव्हा आपण ही भाजी पटकन तयार करून घेऊ शकतो. भा ही बाक भाजी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, दोन्ही तिन्ही बरोबर छान लागते. अशी ही आपली मस्त चमचमीत डाळ कांदा तयार झालेला आहे. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली? recipe आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा.